शहर मध्य मतदारसंघातील कर्णिकनगर, एकतानगर व अक्कलकोट रोड परिसरातील नागरिकांच्या गैरसोयी लक्षात घेऊन श्री यल्लालिंग मठाजवळील रस्ता मागील 15 वर्षापासून आमदार असणाऱ्या प्रणिती शिंदेना कधीच दिसला नाही. या परिसरातील नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन मोदी सरकारच्या पर्यावरण मंत्रालयाच्या स्वच्छ वायू सर्वेक्षण धूळमुक्ती विशेष योजनेतून महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या प्रयत्नानं 54 लक्ष रुपये खर्चून होत असलेल्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ मोठ्या थाटात पार पडला. राजकीय वैर विसरून महाविकास आघाडीतील शिवसेना उबाठा पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी कित्येक वर्षानंतर रस्ता होतोय म्हणून दिलदार मनाने शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या झंझावात विकास कार्याचं तोंड भरून सार्वजनिकरित्या कौतुक केलं. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह महायुती विरोधात आरोप करीत लोकसभा मतदारसंघाचा दौरा करण्यात व्यस्त असणाऱ्या आमदारांना ही गोष्ट कळाली. महायुतीच्या विकास कार्याला महाविकास आघाडीमधील नेत्यांची उपस्थितीमुळे गडबडलेल्या आमदारांनी आचारसंहिता लागत असताना काही मिनिटांपूर्वी स्वतःच्या नावाचा बोर्ड लावीत फुकटचा श्रेय घेण्याचा केविलवाना प्रयत्न केला. महायुतीवर सडकून टीका करणाऱ्या, महायुतीच्या उद्घाटन होऊन कार्य सुरू असलेल्या रस्ते विकास कामावर स्वतःचा बोर्ड लावणाऱ्या अंतरात्म्याचा आवाज ऐकणाऱ्या पक्षाच्या आमदारांनी आत्मपरीक्षण करावं असं शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी सांगितलं. दरम्यान आमदारांनी घाईगडबडीत लावलेल्या फलकावर मक्तेदाराचा नामोल्लेख सुद्धा नाहीये. हा रस्ता कोणत्या योजनेतून मंजूर केला गेला? हॅट्रिक असणारे आमदार प्रणिती शिंदे यांना मक्तेदार कोण हे माहित नाही. रस्त्यासाठी किती निधी मंजूर आहे हे माहिती नाही. मनीष काळजे यांनी स्थानिक नागरिकांच्या हस्ते या रस्त्याच्या विकास कामांचं उद्घाटन केलंय. कामाचं संपूर्ण श्रेय मनीष काळजे यांचं आणि खासदारकीचं स्वप्न पाहणारे आमदार प्रणिती शिंदेना नेमकं काय सिद्ध करायचं आहे असा प्रश्नही मनीष काळजे यांनी उपस्थित केला.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाने सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये विकास कामं हे अतिशय जोरात चालू आहेत. अशा स्थितीमध्ये आपल्या यल्लालिंग मठ शहर मध्य विधानसभेमधील यल्लालिंग मठ ते अक्कलकोट रोड हा रोड या NCAP या योजनेअंतर्गत 61 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला. त्याचं उद्घाटन 3 दिवसाखाली आम्ही त्याचं उद्घाटन जे आहे ते नागरिकांकडून, तेथील नागरिकांच्या हस्ते आपण उद्घाटन केलं आणि त्याच्यानंतर या मतदारसंघाचे आमदार यांनी 2 दिवसाच्या नंतर आचारसंहिता लागायच्या 10 मिनिटे आधी तेथे आणून बोर्ड लावला. विशेष म्हणजे हा रस्ता गेली 10 वर्ष झालं अतिशय खराब परिस्थितीमध्ये होता आणि त्या रस्त्याचं काम हे NCAP योजनेअंतर्गत चालू झालं आणि चालू झाल्याच्या नंतर आम्ही उद्घाटन केलेलं आहे. याची मागणी देखील आम्ही केलेली होती. त्याचा निधी देखील शिवसेनेला जिल्हा प्रमुख या नात्याने मनीष काळजे म्हणून मला हा निधी आलेला आहे. परंतु उद्घाटन झाल्याच्या नंतर ह्या आमदाराला जाग आली आणि आचारसंहितेच्या 10 मिनिटं अगोदर त्यांनी हा बोर्ड लावला. म्हणजे जे खासदार होण्याचं स्वप्न बघतायत हे आमदार हे अशा पद्धतीनं आयत्या कामांवरती बोर्ड लावण्याचा अतिशय केविलवाणा आणि लाजीरवाणा प्रकार हा शहर मध्यमध्ये केलेला आहे. खरं तर जर तुम्हाला हा 15 वर्ष झालं तुम्ही आमदार आहात तर हा रोड तुम्हाला कधी दिसला नाही का? किंवा आम्ही उद्घाटन केल्याच्या नंतर तुम्ही त्या बोर्डामध्ये मक्तेदाराचं नाव लिहित नाही, त्याचा निधीचा आकडा देखील तुमचा चुकलेला आहे. इथून तुम्हाला माहिती आहे, म्हणजे यावरून ह्या बोर्डावरून माहिती होतं आहे की आपणाला या कामासंदर्भातली कसलीही माहिती नाही, परंतु फक्त श्रेय घेण्यासाठी खासदारकीचं कुठंतरी जे अवास्तव्य, जे न होणारं स्वप्न बघितलं ते पूर्ण करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न दिसला. या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.